नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Chatpatit Veg Cornerमध्ये. आज आपण सकाळी नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी बाजरीच्या पिठाच्या दोन रेसिपीज कशा करायच्या ते पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या झटपट होणाऱ्या आणि सगळेजण आवडून खातील अशा खमंग ह्या रेसिपीज आहेत. तर सगळ्यात आधी आपण बाजरीच्या पिठाचं घावण किंवा धिरडं कसं करायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी एक मोठी वाटी भरून मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि बाजरीचं पीठ घेताना हे छान असं बारीक दळलेलं आणि फ्रेश असं घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी या ठिकाणी मी कणिक घेतलेली आहे, छोटी वाटी घेतलेली आहे. कणकेमुळे ह्या धिरड्याला छान असं बाइंडिंग येतं आणि हे धिरडं तुटत नाही. तर या ठिकाणी सगळ्यात आधी एका पातेलीमध्ये मी बाजरीचं पीठ घेतलं आहे, त्यात कणिक घालून घेतली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा पावडर, एक चमचा मी चवीपुरता मीठ यात घातलेला आहे. त्याचबरोबर आलं लसूण मिरचीचा मी ठेचा घालून घेतलेला आहे. आता या ठेच्याचं मिरचीचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीने, तिखट कमी जास्त आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे छान असं पातळ आपल्याला करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला थोडंसं पातळच करायचं आहे, कारण याचे आपल्याला धिरडे करायचे आहेत. धिरड्यांसाठी हे मिश्रण हे पातळच असलं पाहिजे. हे बघा, या पद्धतीने एकही गाठ यामध्ये राहायला नको असं आपण हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद छान मिक्स करून झाली की यामध्ये आपण जी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. यात मी कोथिंबीर घातलेली आहे. या जागी तुम्ही कोणतीही पालेभाजी बारीक चिरून यामध्ये घालू शकता, गाजर किसून घालू शकता, हवी ती भाजी जी तुम्हाला आवडते ती यामध्ये बारीक किसून किंवा बारीक तुकडे करून तुम्ही घालू शकता. या पद्धतीने हे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता याचे आपण घावणे तयार करायला घेणार आहोत. तर घावण तयार करण्यासाठी सगळ्यात आधी आपण तव्यावरती तेल लावायचं आहे. तवा छान असा गरम होऊ द्यायचा आहे आणि गरम तव्यावरती गॅस हा मध्यम ठेवून यावरती हे घावण सोडायचं आहे. थंड तव्यावर जर तुम्ही हे घावण टाकलं तर त्याला जाळी पडणार नाही आणि हे घावण व्यवस्थित तव्यापासून सुटणार नाही, त्याचे तुकडे पडतील. आणि बाजरीचे पीठ हे घेताना अगदी फ्रेश असलं पाहिजे. खूप जास्त जुनं जर बाजरीचे पीठ तुम्ही घावण तयार करण्यासाठी किंवा धिरडे तयार करण्यासाठी घेतलं तर त्याचे धिरडे तयार होणार नाही, त्याचे तुकडे पडतील आणि चवीलाही ते कडवट लागेल. तर या पद्धतीने आपलं घावण टाकून झालेलं होतं. वरची साईड छान सुकली, त्यानंतर वरून तेल सोडलेलं आहे, आजूबाजूलाही तेल सोडलं आहे. नंतर वरची साईड पूर्णपणे सुकल्यानंतर असे काठ मोकळे करायचे आणि अगदी हळूवार हे घावण आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी अल्लाद मी हे सगळं व्यवस्थित तव्यापासून मोकळं करून घेतलेलं आहे आणि आपण याला आता पलटी करून घेणार आहोत. हे पहा, अगदी सुंदर आणि सुरेख कलरमध्ये छान आपलं हे घावण भाजलं गेलेलं आहे. आता खालच्या साईडने पण छान व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने एका जाळीवर ते काढून घ्यायचं आहे. तर ह्याच पद्धतीने परत तव्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि दुसरं घावणही घालून घ्यायचं आहे. गॅस हा थोडासा फुल ठेवायचा जोवर आपण घावण यावरती घालतो आहे. छान असं फुल गॅसवरती हे घावण टाकून झाल्यावरती गॅस हा मध्यम करायचा आणि नंतर मध्यम आचेवरती आपण हे घावण शिजवून घ्यायचं आहे.
या ठिकाणी जर गॅस कमी असला किंवा मग तवा तापलेला नसला त्यावर जर तुम्ही घावण सोडलं तर असं छान जाळीदार घावण तयार होणार नाही. त्यामुळे या गोष्टी घावण करताना किंवा धिरडं करताना लक्षात ठेवायच्या. हे बघा, दुसरंही घावण छान आपलं व्यवस्थित शिजलं आहे एका साईडने, त्याला पण पलटी केलेला आहे. अगदी सुंदर ते शिजलं आहे, खमंग झालेलं आहे. दोघं साईड छान अशा व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत आणि आपण हेही घावण जाळीवर काढून घ्यायचं आहे. शक्य असेल तर एखाद्या जाळीवरच हे घावण काढायचं, नाही तर गरम वाफेने त्याला घाम येईल आणि ते चवीला खराब होईल. तर आपले छान असे जाळीदार बाजरीच्या पिठाचे घावणं तयार झाले आहेत. आता दुसरी रेसिपी म्हणजे या ठिकाणी आपण बाजरीच्या पिठाचे थालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहोत. अगदी झटपट तयार होणाऱ्या ह्या दोघंही रेसिपीज आहेत. थालीपीठ करण्यासाठी दोन वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी या ठिकाणी मी बेसन पीठ, दोन मध्यम आकाराचे कांदे मी चिरून घेतलेत आणि एक जुडी कांद्याची पात स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर एका कढईमध्ये मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी, त्यानंतर छोटी वाटी अर्धा वाटी बेसन पीठ मी घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा मी मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीने तुम्ही करू शकतात. एक चमचा मी जिरा पावडर, एक चमचा ओवा पावडर या ठिकाणी घातली, अर्धा चमचा या ठिकाणी हळद घातलेली आहे, आलं लसूण मिरचीचा ठेचा घातला आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्याने एक इंच आलं मी व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं आणि तो ठेचा यात घातला आहे. थोडंसं तिखट यात घातलं आहे, अर्धा चमचा तिखट घातले. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा यात घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली या ठिकाणी कांद्याची पात आपण घालून घ्यायची आहे. कांदा पातीऐवजी तुम्ही दुसरी कोणतीही पालेभाजी यामध्ये ॲड करू शकतात. त्यानंतर दोन चमचे यामध्ये मी तीळ घातलेली आहे आणि सगळं मिश्रण व्यवस्थित आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पहिले सुरुवातीला कोरडं जिन्नस छान असं हाताने एकत्र करायचं, त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, खूप जास्त पातळही हे मिश्रण आपल्याला करायचं नाही आणि खूप जास्त घट्टही करायचं नाही आहे. थालीपीठांसाठी थोडंसं मध्यम स्वरूपाचं हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपलं हे थालीपीठांचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित मऊसूत आपलं हे पीठ मळून झाले आणि याचे एकसारखे मी उंडे तयार करून घेणार आहेत, जेणेकरून आपल्याला थालीपीठ करायला सोपं जाणार आहे. हे बघा, या पद्धतीने मी पाच उंडे याचे करून घेतलेले आहे. आता हे थालीपीठ थापण्यासाठी मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. कॉटनचा कपडा आधी सुरुवातीला ओला करायचा, व्यवस्थित पिळून घ्यायचा, थोडं पाणी घालून एक एक उंडा घ्यायचा आहे या बाजरीच्या पिठाचा, थालीपीठाचा, आणि थोडीशी तीळ यावर घालायची आणि व्यवस्थित थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला हवं असल्यास जाड बारीक तुमच्या आवडीने तुम्ही हे थालीपीठ थापून घेऊ शकता. तुम्हाला जर थालीपीठ असं खुसखुशीत कडक आवडत असेल तर तुम्ही हे थोडंसं बारीक थालीपीठ करू शकतात आणि मऊसूत थोडंसं जाडसर आवडत असेल तुम्ही जाड थालीपीठ थापून घेऊ शकतात. हे बघा, या ठिकाणी मी मध्यम स्वरूपाचं हे थालीपीठ करून घेते आहे. व्यवस्थित थालीपीठ थापून झालं की यामध्ये असे होल करायचे, म्हणजे शिजवताना यामध्ये तेल घालता येईल आणि छान सगळीकडनं सुंदर असं खमंग भाजलं जाईल. हे पहा, व्यवस्थित थालीपीठ भाजून झाल्यावर वरून परत थोडीशी तीळ आपण यावरती लावून घ्यायची आहे. तिळाने याला चवही छान येते आणि दिसायलाही सुंदर दिसतं. आता आपलं थालीपीठ व्यवस्थित थापून झालं आहे, तव्यावरती थोडंसं तेल घालायचं, तवा गरम करून घ्यायचा आहे. व्यवस्थित हे तेल सगळीकडे पसरवून झालं की यावरती आपल्याला हे थालीपीठ घालून घ्यायचं आहे.
हे पहा, व्यवस्थित तेल लावून झाल्यावर आपण हे थालीपीठ यावरती टाकून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी सुंदर व्यवस्थित हे थापलं गेलं आहे. नंतर प्रत्येक होलमध्ये थोडं थोडंसं तेल घालायचं आणि आजूबाजूनेही आपण या थालीपीठवरती तेल सोडून घ्यायचं आहे. तर एक साईड भाजण्यासाठी आपण यावरती झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे हे छान असं मऊसूत तयार होतं, खूप जास्त कडक तयार होत नाही. आणि जर तुम्हाला थालीपीठ खुसखुशीत हवं असेल तर तुम्ही यावरती झाकण ठेवू नका. हे बघा, झाकण ठेवल्यावरती वरची साईड छान अशी सुकल्यावरती हे तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि आपण याला पलटी करून शिजवून घेणार आहोत. हे बघा, अगदी सुंदर अशा कलरमध्ये खमंग हे एक साईडने भाजलं गेलेलं आहे. परत थोडीशी यावरती ताटली ठेवायची आहे आणि हे खालच्या साईडनेही छान असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं खमंग आपलं हे बाजरीच्या पिठाचं झटपट तयार होणारं थालीपीठ तयार झालं आहे. सकाळच्या नाश्त्याची वेळ असो किंवा रात्रीच्या जेवणाची वेळ असो, दोघंही वेळेस अगदी झटपट तयार होणारे हे थालीपीठ आहे. अगदी खमंग लागतं चवीला आणि झटपटही तयार होतं. तर पहिलं थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. ह्याच पद्धतीने मी सर्व थालीपीठ तयार करून घेणार आहे. तर हे थालीपीठ आपण दह्यासोबत, लोणच्यासोबत, कशासोबतही खाऊ शकतो. तुम्हाला आवडत असेल तुम्ही या ठिकाणी कढीही करू शकतात. तर आपले छान असे खमंग बाजरीच्या पिठाचे झटपट तयार होणारे हे थालीपीठ तयार आहे. या ठिकाणी आपले दोघंही पदार्थ तयार झालेले आहेत आणि बाजरीच्या पिठाची रेसिपी किंवा पदार्थ करताना बाजरीचं पीठ हे ताजं घेतलेलं केव्हाही चांगलं. जास्त जुनं जर बाजरीचं पीठ असेल तर त्या पिठाचे थालीपीठ किंवा धिरडे किंवा कोणताही पदार्थ हा कडवट लागतो आणि व्यवस्थित हा एकसारखा तयार होत नाही, त्याचे तुकडे पडतात. त्यामुळे ही काळजी जरूर घ्या की बाजरीचं पीठ हे खूप जास्त जुनं नसलं पाहिजे. तर या ठिकाणी आपल्या दोघं रेसिपीज झालेल्या आहेत. तुम्हाला ह्या रेसिपीज कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.